वीज दरवाढीने संताप व्यक्त केला जातो आहे. राज्यातील उद्योजकांच्या विविध संघटनांची लवकरच याबाबत बैठक होणार आहे. पाहूया सविस्तर बातमी. महावितरण कंपनीने केलेल्या वीज दरवाढीबाबत उद्योजकांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळतोय. उद्योजकांची संघटना असलेली निमा लवकरच राज्यातील इतर औद्योगिक संघटनांशी चर्चा करून याबाबतची पुढील दिशा ठरवणार आहे. वेळप्रसंगी आंदोलनाची भूमिका घेण्याचंही निमाकडून सांगण्यात आलंय. यावर्षी केलेली वीज दरवाढ ही दहा टक्क्यांच्या सरासरीमध्ये आहे. मुळात वीज नियामक आयोगाने तीन वर्षाकरता क्रमाक्रमाने दिलेली ही दरवाढ हीच मुळात आम्हास मान्य नाही. यामध्ये निमासह राज्यभरात इतरही औद्योगिक संघटनांच्या याचिका प्रलंबित आहेत. त्या प्रलंबित असताना सुद्धा ही दरवाढ केल्याने उद्योजक संतापले. जिल्ह्यातील उद्योजकांची संघटना असलेल्या निमामध्ये या दरवाढीच्या संदर्भात गुरुवारी उद्योजकांची बैठक आयोजित करण्यात आली. यात उद्योजकांमध्ये संताप पाहायला मिळाला. उद्योजक संघटनांच्या याचिकेच्या बाबतीत उलट निकाल लागल्यास महावितरणाची भूमिका काय असेल, असा सुद्धा प्रश्न यावेळेस उपस्थित करण्यात आला. Bureau report, Nine News Maharashtra.